कत्तलीच्या इराद्यानं रुग्णवाहिकेतून होणारी गोवंशांची वाहतूक दोंडाईचा पोलिसांनी उधळून लावली आहे. या कारवाईत 5 लाख रुपये किमतीच्या वाहनासह 1,30,000 रुपये किमतीचे गोवंश मिळून एकूण 6,30,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दुर्दैवाने या वाहनातील 3 गोवंश मृतावस्थेत आढळली आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की दोंडाईचा पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल निर्मल वंजारी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 7 मार्च रोजी सायंकाळी 7 ते 8 वाजेदरम्यान दोंडाईचा Dhule रस्त्यावरील अजय पॅलेस हॉटेलसमोर MP 09 BN 0981 क्रमांकाच्या संशयित रुग्णवाहिकेला थांबविण्यात आलं. वाहनाची तपासणी केली असता वाहनात अत्यंत निर्दयतेनं 5 गोवंश कोंबलेल्या अवस्थेत आढळून आली. यातील 3 गोवंशांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी चालक विजय पोलाद चव्हाण वय 24 व क्लीनर विक्रम बलराम चव्हाण वय 40, दोघे राहणार मालवीय, जिल्हा महू म प्र यांना ताब्यात घेण्यात आलंय. अधिक चौकशीत गोवंश विदिशा येथील व्यापारी फुद्दी यांच्याकडून मालेगाव येथील व्यापारी बबलू पूर्णनाव निष्पन्न झालेलं नाही यांच्याकडे कत्तलीसाठी नेण्यात येत असल्याचं निष्पन्न झाल्याचा गुन्हा दाखल झालाय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, शिरपूर उपविभागीय अधिकारी सचिन हिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, उपनिरीक्षक Changdev Handal, SI Rajan Dusane, police head constable Sunil Mahajan, police constable Nirmal Vanjari, Purushottam Pawar, Hilalal Suryavanshi, Anil Dhangar, Harshad Bagul, चालक नरेंद्र शिरसाट यांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास उपनिरीक्षक चांगदेव हंडाळ हे करीत आहेत. संशयित आरोपींना 8 मार्च रोजी दुपारी शिंदखेडा न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यांना न्यायालयानं न्यायालयीन कोठडी रवानगी केलेली आहे. समाधान ठाकरे, दोंडाईचा.